Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त बुलढाणा शहरभर उत्साहाचं वातावरण होतं. विविध सरकारी कार्यालय, शाळा आणि संस्थांमध्ये हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बुलढाणा नगरपालिकेच्या प्रांगणात नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री गणेश पांडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शहरातील अनेक मान्यवर, अधिकारी आणि नागरिकगण उपस्थित होते. या ठिकाणी व्यसनमुक्ती, तंबाखूमुक्ती यावर शपथ घेण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयात राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री तथा बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलीस दलाच्या तुकडीनं मानवंदना दिली. पालकमंत्री यांनी देशाच्या प्रगतीमध्ये प्रत्येकाच्या योगदानाचे महत्त्व सांगितले. यासोबतच जिल्ह्यात राबवलेल्या योजनांसंदर्भात माहिती आपल्या भाषणातून दिली. यानंतर पोलीस दलातील कर्मचारी यांनी राबवली यांची उत्कृष्ट कामगिरी याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच सामाजिक क्षेत्रातले यासह विद्यार्थी यांचा सुद्धा यावेळी या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्यानंतर विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी देशभक्तीवर गीते आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. पोलीस मुख्यालयात जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जिल्हा पोलीस अधीक्षक तांबे सर यांनी देशाची सुरक्षा आणि शांतता राखण्यासाठी पोलीस दलाच्या योगदानाचे कौतुक केले. या व्यतिरिक्त शहरातील इतर शासकीय कार्यालय जसे की सार्वजनिक बांधकाम विभाग, आरोग्य विभाग आणि शिक्षण विभागामध्येही स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. सर्व ठिकाणी देशभक्तीवर गीतं, भारत माता की जयच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या कार्यक्रमांमध्ये शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग लक्षणीय होता. त्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. शहरातील प्रत्येक भागात स्वातंत्र्य दिनाचा उत्साह आणि देशभक्तीची भावना दिसून आली.